पण जवळ रिक्षा रिक्षा लागली तर त्याच्या रिक्षा पण आणि बरोबर वरती शिंगोबा, शिंगोबाच्या पायथ्याशी जाया. पाठीमागे तो धबधबा बघा, मस्त असा सुंदर असा निसर्गाच्या सानिध्यात. मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो चला आपण आता हरकुळात जाता शृंगेश्वरला. सुकुली दिसते याच्यात ना मालवण कोल्हापूर गाडींना. सो आपण आपण गाडी घेतला आणि आपण आता जात आहोत तिकडे. सो सोनू काहीतरी काम आहे म्हणून तिकडे गेला. सो येऊचा तिची वाट बघता. नंतर आपण जाताला आता हरकुळ मुद्दूकमध्ये शृंगेश्वर बरोबर शिंगोबाच्या खाली जाता गणपती मंदिर. सो आपण तिकडे जाता, तो तुमका घेऊन जातो. कसा वाटतं नक्की सांगा. नवीन असाल तर अजून सबस्क्राईब करा मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून कशा नवीन नवीन व्हिडिओ भेटत जाते. चला तर मित्रांनो जाऊया आपण शृंगेश्वरला. चला जाऊया, मग येऊन जाते. पण जरा पाऊस आहे आज, त्याच्यामुळे जरा गडबड आहे, कारण गेल्या पाऊस पडतो, त्याच्यामुळे मी रेनकोट वगैरे घातला. सकाळ सकाळपासून जरा पाऊस जास्त सुटला आमच्या फोंड्यात स्पेशली. सो चला तर बोलता पेट्रोल पेट्रोल होऊन जाता आणि आपण जातो तिकडे. भजना बघा, भजना, गणपतीची आठवण येता.
नाही, तो नारळ आणि अगरबत्ती.
काही घेऊया ना, थंय भेटात की घ्या घेऊन जाऊया परत.
खंय जाऊया? हे शृंगेश्वराक जातो पाया पडा.
श्रृंगेश्वर रे आज हे संकष्टी आहे ना, आत्ता आमच्या मनात येईल असं विषय आहे ह्यो.
आता म्हणा तिला.
आमच्या मनात येईल की आम्ही चालला हो. हलको आज पहिला रस्तो खराब हा, आपल्याकडनं जाऊचा त्याचा रस्तो खराब हा. लवकर येत असता तर बरा झाला असता, पण ठीक आहे. अजून उजेड हा बऱ्यापैकी, तर तुमका व्यवस्थित दिसतात उजेडातला पण मंदिर. चला जाऊया पुढे पुढे हळूहळू. श्रृंगेश्वर गणपती मार्ग इकडे सांगितलं त्यांनी. रस्त्यापासून ना दीड दोन किलोमीटर आतमध्ये आहे आणि रस्ता थोडा तो खराब आहे, पण ठीक आहे, चांगला. जागच्या जागच्या जागी चढावं बघा. सो चला जाऊया हळूहळू पुढे. बघू शकता गाडी किती हलता ती, बघू शकता आता ही गाडी अडे तडे अडे तडे उडावता वाटाण्यासारखी. चला जाऊया हळूहळू पुढे. पण जवळ रिक्षा रिक्षा लागली तर त्याच्या रिक्षा पण आणि बरोबर वरती शिंगोबा, शिंगोबाच्या पायथ्याशी जाया. बघा हा बघा खाली असं देव बघा, तो धबधबो बिरा देव आणि इकडून खाली आतमध्ये जाऊ का, तर चला जाऊया आतमध्ये. हा बघा पाठीमागे तो धबधबा बघा, मस्तपैकी असा सुंदर असा निसर्गाच्या सानिध्यात मयूर शंभूबाच्या खाली असा तो. सुंदर असं हे हरकुळ गावातील मंदिर, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. कसं वाटलं नक्की सांगा. गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून सबस्क्राईब केलं तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमच्या नवीन व्हिडिओ भेटत जातील. धन्यवाद.